शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
जिल्हा परिषद शिक्षकांचे एक दिवसीय धरणे आंदोलन. विविध मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी माध्यमिक शिक्षकांनी केले आंदोलन. जिल्हा परिषद शिक्षकांमध्ये वर्ग दोनच्या पदोन्नतीमधील अडसर ठरणारी पाच जुलै दोन हजार सोळा मधील अधिसूचना रद्द करून जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षकांना सेवा ज्येष्ठतेनुसार पदोन्नती देण्यात यावी. संच मान्यतेचा पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय रद्द करून इयत्ता नववी व दहावीसाठी किमान चार शिक्षक आणि मुख्याध्यापकांचे पद मान्य करावे यासह अन्य मागण्यांसाठी आज अधिवेशन काळामध्ये शासनाचे लक्ष वेधण्यासाठी जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षकांनी जिल्हा परिषदेच्या समोर एक दिवसीय लक्षवेधी धरणे आंदोलन केले आहे.
दिनांक दोन जुलैला पूर्ण राज्यव्यापी धरणे आंदोलन यासाठी केलेलं आहे. मुख्य म्हणजे बा अठ्ठावीस बारा बावीसचा जो शासन निर्णय आहे, या शासन निर्णयामध्ये माध्यमिक शिक्षकांना वर्ग दोनच्या पदोन्नतीतून वगळण्यात आलेलं आहे. ॲक्च्युली ही प पदोन्नती आधी आम्हाला मिळत होती, मात्र या शासन निर्णयापासून त्या आम्हाला ते मिळत नाही. ही आमची या आंदोलनामध्ये सर्वात मुख्य मागणी आहे. ही शासनाने मान्य करून आम्हाला न्याय द्यावा, ही आमची नम्र विनंती शासनाला आहे. धन्यवाद.